नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील सरडे या ठिकाणी आहोत आणि याचं कारण आहे ज्ञानदेव बापूराव येळे हे असे व्यक्ती आहेत, त्यांना समाजसेवा किंवा देशसेवेची आवड आहे आणि या माध्यमातून त्यांनी अनेक शहीद जवान यांच्या पत्नी आहेत त्यांना आर्थिक स्वरूपात मदत केलेली असेल किंवा कौटुंबिक काही मदत केलेली असेल, त्यांनी वेगवेगळे त्यांच्यासाठी काही उपक्रम राबवलेत किंवा देशसेवा या नावाने किंवा त्यांच्या काहीतरी आपला हातभार लागावा देशसेवेच्या कामात यासाठी त्यांनी काही उपक्रम राबवलेत किंवा काय त्यांच्या संकल्पना आहेत या आपण जाणून घेणार आहोत. तर काय त्यांची ही संकल्पना आहे आपण ते थोडक्यात जाणून घेऊया. सर, मला तुमचं नाव आणि गाव सांगून प्रेक्षकांसाठी ओळख करून द्या तुमची.
जय हिंद. मी ज्ञानदेव बापू येळे, मुक्काम पोस्ट सरडे, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी वाघेश्वरी विद्यालय, निरा वाघेश्वर, तालुका बारामती, जिल्हा पुणे या विद्यालयामध्ये लिपिक म्हणून काम करतो आहे. आणि देशसेवेची आवड आहे म्हणून आपले कारगिल युद्ध 2002 साली झाले, तेव्हापासून मी 5 शहीदांच्या आईंना महिना 500-500 रुपये माझ्या पगारातून देतो. एक
तर तुमची देशसेवेची किंवा समाजसेवेची जी काही संकल्पना आहे तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
हा आपलं कारगिल युद्ध 1999 ते 2002 साली झालं, तेव्हा त्यामध्ये शहीद अंकुश परशुराम घोरपडे, पोगरवाडी, सज्जनगड, सातारा हे शहीद झालेले आहेत. आणि ते 2002 साली शहीद झाले, तेव्हापासून मी 5 शहीदांच्या आईंना महिना 500-500 रुपये माझ्या पगारातून देतो.
सर, आता जे तुम्ही सांगितलं तर ही कशी संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
माझी मुलगी इयत्ता चौथीमध्ये असताना 15 ऑगस्टचा कार्यक्रम करून घरी आली. घरी आल्यानंतर मांडीवर बसली आणि म्हणली, तात्या आम्ही भारत माता की जय, भारत माता की जयच्या घोषणा दिल्या. मी म्हणलं चांगलं झालं. ती म्हणली भारत माता म्हणजे कोण? त्या प्रश्नाचं उत्तर मी चांगल्या चांगल्या लोकांना विचारलं, पण कुणालाही नक्की उत्तर सांगता आलं नाही किंवा त्यांनी दिलेल्या उत्तरानं माझंही समाधान झालं नाही. नंतर आपलं 1999 ते 2002 सालापर्यंत कारगिल युद्ध झालं. त्या कारगिल युद्धामध्ये सचिन अंकुश परशुराम घोरपडे, पोगरवाडी, सज्जनगड, सातारा हे शहीद झाले आणि त्यांची बातमी पुढारी पेपरमध्ये वाचली. माझ्या मनामध्ये आली, चला फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मी त्यांना 20 ऑगस्ट 2002 साली पहिली मनी ऑर्डर केली होती. 100 रुपयाची ती मनी ऑर्डर माझी माघारी आली होती. का माघारी आली होती की मैताच्या नावाने दिलेली मनी ऑर्डर ती सोडवणार कोण हे पण मला माहीत नव्हतं. ती मनी ऑर्डर माघारल्यानंतर त्यांच्या आईच्या नावानं मी मनी ऑर्डर द्यायला सुरुवात केली.
नंतर एक वर्षानंतर त्याचे आई वडील अंकुश, शहीद अंकुश घोरपडेचे आई वडील आमच्या घरी आले. घरी आल्यानंतर त्यांचे आम्ही पाहुणचार केला, त्यांना कपडे घेतले, हे केले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना पाटावर उभं केले, त्यांचे पाय धुतले आणि नंतर मुलीला उत्तर दिलं की ज्या ज्या मातेनं भारताच्या रक्षणासाठी आपला पुत्राचं बलिदान दिलं आहे त्या मातांचा जय जयकार म्हणजे भारत मातेचा जय जयकार असे मी मानतो म्हणून हे मुलीला उत्तर सांगितलं.
ते जे कुटुंबीय आहेत तर ते तुम्हाला कशा पद्धतीने शोधत आले? त्यांना ॲड्रेस कसा सापडला तुमचा?
मनी ऑर्डर करत होते. मनी ऑर्डर म्हणजे माझा ॲड्रेस जात होता दर महिन्याला आणि त्यांचा अंगठा यायचा आणि पोच झाला याचा.
हं, हं, हं. पोच झाल्याचं.
आणि नंतर ते STनं घरी आले, म्हणजे गावात आले. गावात आल्यानंतर आमच्याच हायस्कूलच्या शिपायाला त्यांनी विचारलं. मग ते संतोष भोईटे म्हणून शिपाई होते, संतोष भोईटेनं त्यांना आमच्या घरी आणून ते सोडलं होतं वस्तीवर आणून.
आल्यानंतर मग काय तुमचा संवाद काय झाला त्याच्यात?
ज्यावेळेस आमच्या घरी आले त्यावेळेस मी घरी नव्हतो, मी शाळेत होतो.
हं,
घरी आल्यानंतर आमचे आई वडील होते, कोण आलं, कसं आलं, काय आलं, मग त्यांना माहीत नाही, सगळं ओळखच नव्हते ना त्यावेळेस बिलकुल.
हं, हं, हं,
मग मी आल्यानंतर संध्याकाळी आल्यानंतर मग सगळी ओळख हे झालं. मग त्या बिचारीनं रात्री 8ला जे सांगायला एकाचं केलं, सांगायला सुरुवात केली की मुलगा राहिल्यापासून ते शहीद होईपर्यंतची कहाणी त्यांनी रात्री 8 वाजल्यापासून पहाटे 4 वाजेपर्यंत त्या सांगत होत्या.
हं, हं, हं.
आणि
शहीद झाल्याच्या नंतरची घटना सांगत होते का?
नाही, पोटात राहिल्यापासून ते शहीद होईपर्यंतची ही कहाणी सांगाय त्यांचे 8 तास गेले होते.
हां, हां.
की त्याचं आवडी कोणत्या, तो काय करायचा, खोडसर कसा होता, अशा सगळ्या गोष्टी त्यांच्या भरती कसा झाला, सर्व सर्व त्यांनी सांगितलं.
किंवा भरती कसा झाला?
ती राहिल्यापासून ते शहीद होईपर्यंत सर्व कहाणी त्या बिचारीनं 8 तासात सांगितली होती आम्हाला.
हं.
रात्रभर त्या सांगत होत्या.
मग तुम्ही इतर कुटुंबियांना पण मदत पोहोचवताय, तर मग त्यांचं कसं म्हणजे तुमच्या म्हणजे संपर्क कसा होतोय किंवा तुम्हाला कसं कळतंय किंवा ह्या व्यक्ती शहीद झाली आणि त्यांना आपल्याला मदत करायचं आहे, ह्याच्या पाठीमागचं काय आहे, म्हणजे तुम्हाला कसं सुचतंय ते?
मी पहिल्यांदा अंकुश घोरपडे चालू केल्यानंतर मुलीला 5वीत असताना 1000 रुपये शिष्यवृत्ती मिळाली.
हं, हं.
मग ती म्हणली तुम्ही जसं पाठवताय तसं माझ्या एका शहीदाला पाठवा.
होय.
नंतर आम्ही ते सचिन काळेला पाठवलं. सचिन काळे झाल्यानंतर मग शुभम मुस्तफापर्यंत पाठवलं. शुभम मुस्तफापर्यंत झाल्यानंतर आरती थोरात, आरती थोरात झाल्यानंतर शोभा अलगट. मग ह्या 5 जणांना आम्ही क्रमाक्रमाने पाठवतो. आता ह्या 2018 पासून ह्या 5 जणांना माझं चालू आहे सगळं.
म्हणजे हे जे तुम्ही मनी ऑर्डर पाठवता ह्याच्यामध्ये काही खंड पडू देत नाहीत?
एकही महिना 23 वर्षामध्ये एकही महिन्याचा खंड पडला नाही मनी ऑर्डरमध्ये. आणि एकही वेळ असं झालं नाही की पगाराच्या अगोदर पैसे खर्चल्यात आणि नंतर मनी ऑर्डर केले म्हणून करत होतो.
मग आता हे तुम्ही न थांबता करताय. मग असे अजूनही काही कुटुंबीय असतील की त्यांना खरोखरच ही मदत गरजेची आहे. मग असं का म्हणजे तुम्ही शोध कसा घेता किंवा कशा पद्धतीने ते पाठवता?
मी पेपरला नाव वाचलं की त्याची नोट डाऊन करून ठेवतो. नोट डाऊन केल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला योगा येईल त्या शहीदांच्या घरी जायचं. लोक देवदर्शनाला ह्याला जातात, मी शहीदांच्या घरी जाऊन येतो, त्यांचा विचारपूस करतो, त्यांची ओळख करून घेतो.
हं.
आणि मी एकटाच जात नाही, कधी आईला नेतो, कधी मिसेसला नेतो, कधी मुलीला पण घेऊन जातो. त्याच्यामुळे आमच्या वातावरणामध्ये सैनिकी म्हणजे शहीदांच्या बाबतीत खूप आदरमध्ये असतो. मग आमचा दिवाळीचा पहिला दिवस शहीदांसाठी असतो. A to Z कार्यक्रम सुरुवात शहीदांनी होते आमची. शुभ कार्याची सुरुवात गणपतीनंतर शहीदांच्या नावानं होत असते सगळं.
तुम्हाला ही देशसेवा किंवा समाजसेवा ह्याची आवड कशी लागली?
मुलगी चौथीत असताना सांगितलं भारत माता की जयची घोषणा केल्यानंतर तेव्हापासून ती आवड वाढत वाढत गेली.
हं, हं.
एक परिवाराचा दुसरा, दुसऱ्या तिसरा, तिसऱ्या चौथा असं वाढत वाढत गेले. आता 43 शहीदांच्या परिवाराचा माझ्या कनेक्टमध्ये आहे. मी त्या 43 शहीदांच्या घरी जाऊन आलेलो आहे. 11 शहीदांच्या अंत्यविधीला मी गेलेलो आहे.
ह्याच्यातला काय एखादा अनुभव असा सांगता येईल की जो तुमच्या कायम स्मरणात राहील?
शहीदांच्या घरी गेल्यानंतर ते प्रत्येकाच्या घरचा अनुभव वेगवेगळा वेगवेगळा आला, पण सरासरी विचार जर केला तर त्यांच्याकडे सर्व आहे, ज्या सर्व गोष्टी सुखसोयी सर्व आहेत, पण तो नाही ह्याची खंत प्रत्येक शहीदाच्या आईवडिलांना, त्यांच्या मिसेसला, वीर पत्नीला, वीर मातांना त्यांच्या त्या आहे.
तर तुम्ही आता अनेक शहीद जवानांच्या कुटुंबियांचे अनुभव सांगितले. तर मला असा एखादा अनुभव काय तुम्हाला सांगता येईल की एखाद्या वीरमातेने एखादा सांगितलेला अनुभव किंवा प्रसंग याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
आहे वीरमाता रंजना भीमराव काळे यांचा मुलगा सचिन भीमराव काळे हा शहीद झाला होता. आणि शहीद व्हायच्या अगोदर त्याने त्यांच्या आईला सांगितलं होतं की आई तुला वैष्णो नंतर आल्यानंतर वैष्णोदेवीला घेऊन जातो म्हणून, तुला वैष्णोदेवी दाखवतो, फिरवून आणतो तुला तिकडं म्हणून. नंतर ती काय त्यांची इच्छा पुरे करू शकले नाहीत. सचिन हा शहीद झाला. शहीद झाल्यानंतर 2022मध्ये त्यांचा सचिनच्या आईचा रंजना वीरमाता रंजना काळे यांचा सत्कार सांबामध्ये होता.
हं,
14 मराठा बटालियनचा सांबामध्ये होती, तिथे त्यांचा सत्कार होता. मग त्या सत्काराला जाताना त्यांनी घरातील कुणालाही न नेता मला नेलं आणि रेल्वेत बसल्यानंतर सांगितलं की सचिननं मला असं असं सांगितलं की आई तुला वैष्णोदेवीला घेऊन जातो म्हणून.
हं,
तर त्याची काय ती इच्छा पूर्ण झाली नाही, म्हणजे आपल्याला वैष्णोदेवीला जायचं आहे.
हं,
तिथे गेल्यानंतर मिलिटरीतर्फेच 14 मराठा बटालियनतर्फेच वैष्णोदेवीचा हे होते, त्यांच्या ट्रिप होते.
हं,
ते वैष्णोदेवीला जाताना मी त्यांना म्हणलं की मावशी तुम्ही हे करा, आपण घोड्यावर बसा, हे करा. नाही म्हणले. सचिननं मला सांगितलंय वय वर्ष 68 असताना सुद्धा वाढूसट असताना काय सचिन फक्त मला म्हणला की आई तुला वैष्णोदेवी चालत फिरवतो म्हणून.
हं, हं,
तर ते वीरमाता रंजना काळे माझ्याबरोबर ते 17 किलोमीटरचं अंतर चालत माझ्याबरोबर आल्या आणि प्रत्येक गोष्टीला सचिन असं म्हणला, सचिन असं सांगितलं.
हं,
मी म्हटलं ना घोडा करा, नाही. सचिन सांगितलं चालत फिरवतो. गाडी करा, निम्यात गेल्यानंतर निमांतर चालवल्यानंतर इलेक्ट्रिक गाडी आहे, इलेक्ट्रिक गाडीत बसा, नाही.
हं.
म्हणजे सचिननं सांगितलं चालत जायचं, चालत जायचं.
म्हणजे त्यांना सतत सचिन आठवत होता.
सतत सतत पावलागणिक सचिन. सचिन शिवाय त्यांचं एकही वाक्य पूर्ण होत नव्हतं. मला असं म्हणलंय वैष्णोदेवीला जायचंय, असं करायचं, तसं करायचं, एवढं त्या एका विषयावर आम्ही ते वैष्णोदेवीचं दर्शन करून माघारी आलो.
शहीद जवान आहेत, त्यांच्या कुटुंबियांना वेगवेगळ्या ठिकाणी भेटी दिल्यात, वेगवेगळे कार्यक्रम अटेंड केलेत. तर मग एखादा असा काय प्रसंग सांगेल का, त्या कार्यक्रमामध्ये तुमचा एखादा छोटासा सत्कार केला असेल किंवा एखादी भेट दिलेली असेल, तर त्याविषयी थोडक्यात काय सांगाल?
तो आहे की अंकुश परशुराम घोरपडे शहीद जवान यांच्या आईचा सत्कार करण्यासाठी आक्रमक 11 मराठा बटालियनचे JCO Amit Singh म्हणून जम्मूवरून सातारला आले होते. सातारला यायच्या अगोदर त्यांच्या आईनं वीरमाता सुमन घोरपडे यांनी त्यांना फोनवरती सांगितलं की असं असं ज्ञानदेव येळे म्हणून सर आहेत, ते माझा मुलगा शहीद झाल्यापासून दर महिन्याला मला 500 रुपये पाठवतात.
हं, हं,
मग त्यांनी मला फोन करून सातारला बोलावलं होतं. सातारा बोलावल्यानंतर त्यांनी मला ही कॅब दिलेली आहे, त्यांनी मला ही कॅब दिलेली आहे. आणि कॅब नंतर हे बघा त्यांनी हे दिलेलं त्यांचं सन्मान चिन्ह आहे आक्रमक 11 मराठा बटालियनचं. तर हा त्यांनी मला तिथं सत्कार केलेला आहे माझा, तिथं त्यांनी बोलवून घेतलेला आहे. आणि जे शिवचं वाक्य आहे, त्यांचे शिव जे होते त्यांचं वाक्य आहे की आदमी म्हणला कद से छोटा है लेकिन उनकी सोच है तो बहुत बड़े, हिमालय से भी बड़ी सोच है.
हं, हं, हं,
हे अमित जे शिव होते त्यांचे, जे शिवचं हे माझ्याबद्दल त्यांनी काढलेले उद्गार आहेत.
हं. खूपच ग्रेट आहे. किंवा तुमच्या ज्या आठवणी आहेत ते सांगताना सुद्धा आमच्या अंगावरती काटे शहारे उभे राहतात. तर असे अनेक प्रसंग आहेत, त्याच्यातले तुम्ही थोडेच अनुभव सांगितले, ते पण आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आणि मोठे आहेत.
थोडं सांगितलं. हा,
हे तुम्ही देशसेवा असेल, समाजसेवा असेल, हे जे काम करताय, तर याच्यामध्ये तुमच्या घरातल्या फॅमिलीचा कसा सहभाग असतो किंवा कशी मदत मिळते, कशी साथ दिली जाते?
एकदम खूप चांगले आहेत सर्वजण, सर्वांच्या सहकार्यामुळेच मी करतो. ही जी मुलं आणून शिकवली 18-18 20-20 वर्षे जे मी त्या मुलांना 6 शिकवले, 6चे 6 नोकरी लागून गेलेले आहेत.
हं,
त्यांचा पैसा खर्च मी करेल, पण त्यांचं राहणे, जेवण, कपडे धुणे किंवा इतर काय त्यांच्या आवडी-निवडी, भाजी करणं, काय करणं सर्व मिसेस करायचं.
हं, हं, हं,
आई करते, वडिलांचा हिस्सा त्याच्यामध्ये आहे. या सगळ्यांच्या सहकार्यामुळेच मी हे सर्व करू शकलो. एकटा कुणीही करू शकणार नाही. घरातून जर साथ नाही मिळाली तर कुणीही करू शकत नाही किंवा मीही करू शकलो नाही.
हं.
त्यांचं पण खूप खूप आभार आहे किंवा उपकार आहेत माझ्यावर, म्हणून हे सर्व केलेलं आहे.
म्हणजे तुम्हाला घरातून सपोर्ट चांगल्या पद्धतीने
हां, 100% सपोर्ट त्यांचा.
वेगवेगळे शहीद होत आहेत. तर त्यांच्या कुटुंबियांसाठी तुम्ही हा चांगला उपक्रम राबवताय. मग ह्याच्यात समाजाचा काही हातभार किंवा सहभाग तुम्हाला असा जाणवतो का?
नाही घेतलेला मी कधी. माझे स्वतःचे माझा वैयक्तिक मी सर्व काय ते माझं मी वैयक्तिक करतो.
वैयक्तिक.
त्यांना भेटी देणं. 15 शहीदांच्या नावाने मी 10वीत पहिला, दुसरा, तिसरा येणाऱ्या 5 हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना मी ट्रॉफ्या देतो.
हं,
हाही उपक्रम गेले 20 वर्ष झाला चालू आहे. आतापर्यंत माझं 34 वेळा रक्तदान आहे. आणि आमच्या गावामध्ये कीर्तन सप्ताह असतो. त्या प्रत्येक सप्ताहाला दरवर्षी एका शहीदांच्या नावाने कीर्तन करायला सौजन्य देतो.
हं. बरं. तुमच्या मुलीच्या लग्नातला पण एक थोडासा किस्सा मी ऐकला होता गोदानाविषयी, त्याविषयी काय सांगाल?
हां, मुलीच्याही लग्नाच्या टायमिंगला, लग्नाच्या वेळेस स्टेजवरती एकही कुरवली किंवा अतिउत्साही कार्यकर्ता एकही माणूस नव्हता.
हं,
5 शहीदांचे परिवार आले होते.
हं,
त्या पाचीच पाची शहीदांचे परिवाराव्यतिरिक्त एकही माणूस स्टेजवर तिथं नव्हतं. लग्नाला आमदार, खासदार आले होते, कलेक्टर साहेब आले होते स्वतः, तेही स्टेजच्या खाली होते.
हं, हं.
आणि लग्नामध्ये त्यांचा सत्कार करत असताना 80% मंडप रडलेला आहे. एका एका शहीदांचा सत्कार, त्यांचं केलेलं कार्य, त्या शहीदांचं सर्व नावउल्लेख आणि त्यांचा सत्कार करताना 80% मंडप
त्याचे काय अनुभव वगैरे त्यांनी सांगितलं होतं का त्यावेळी? घरचे कुटुंबियांनी?
नाही, अगोदर मी अलाउन्सिंगवाल्यांना मी ती सांगितलं होतं ह्या शहीदाच्यासाठी असं बोल, मी ती माहिती लिहूनच त्या अलाउन्सिंगवाल्याला दिलेलं होतं सगळं.
हं. त्यांची माहिती सांगा.
मग त्यांनी ते सांगितले, त्यांचा सत्कार करायचो आणि हे केलेलं आहे. आणि मुलीच्या लग्नामध्ये आपली गोदान म्हणून, म्हणजे दान म्हणून मी साधी गाय दिलेली आहे मुलीच्या.
म्हणजे
आजही त्यांच्या घरी ती आहे, व्यवस्थित सांभाळतात, सगळं करतात.
थोडंसं वेगळ्या पद्धतीने विवाह झालेला दिसतोय.
हां, एकमेव असं की शहीदांसाठी शहीदांचा सन्मान केलेला आहे एकमेव आमचा म्हणजे लग्नामध्ये मला वाटतं कोणीही असं करत नाही, असं मी केलेलं आहे. म्हणजे अभिमान म्हणून सांगतो, गर्व म्हणून नाही, अभिमान म्हणून सांगतो मी.
असं. हं, हं. बरोबर. म्हणजे ही पण त्यांच्या अभिमानाची बाब आहे, त्यांच्या कुटुंबियांची असेल, शहीदांच्या घरच्यांची असेल. युद्धामध्ये जे जवान भरती होतात आणि भरती झाल्यानंतर त्यांना वीरमरण येतं, तर त्यांच्या पाठीमागे जे कुटुंब असतं किंवा त्यांची पत्नी असते, तर त्यांचा समाजामध्ये कशा पद्धतीने वावर असतो किंवा मान सन्मान दिला जातो, याविषयी तुम्हाला काय वाटतंय? काय झालं पाहिजे?
शहीद जे जवान झालेले आहेत ते शहीद म्हणजे अमर झालेले आहेत. अमर झालेल्या शहीदाची पत्नी ती विधवा कशी? त्याही अमराच्या पत्नीला सौभाग्य अलंकार समाजानं दिलं पाहिजेत आणि त्यांना समाजाच्या ह्या प्रभावामध्ये सौभाग्यवती म्हणून जो आपण शुभ कार्यामध्ये जो मान सन्मान देतो तो पहिला मान त्यांना दिला पाहिजे. जे अलंकार असतात सौभाग्यवतीचे त्यांना ते स्वतःहून समाजाने लोकांनी त्यांना घातलं दिलं पाहिजे. शुभ कार्यामध्ये, कोणत्याही शुभ कार्यामध्ये सवासणीला जो मान सन्मान असतो सणवारामध्ये जो सवासणीला जी सौभाग्यवतीला जी मान सन्मान असतो तो सर्व समाजाने मिळून त्यांना दिला पाहिजे आणि त्यांच्यापासून कोणत्याही गोष्टीची सुरुवात त्यांच्यापासून करावी असं मला वाटतं.
किंवा सणवार. बरं. आता आपण मुलाखतीच्या उत्तरार्धाकडे जातोय. तर समाजामध्ये जे असे काय वीर जवानांचे कुटुंबीय असतील किंवा पत्नी असेल तर समाजासाठी तुम्ही त्यांच्यासाठी काय आव्हान कराल थोडक्यात?
प्रत्येकानेच, समाजातल्या प्रत्येकानेच बंदूक घेऊन बॉर्डरवर जाऊन लढलं पाहिजे, म्हणजे देशसेवा होती असं काही नाही. त्यांच्या परिवारांना किंवा जे आता सध्या सैनिक आहेत त्यांच्या परिवारात जे बॉर्डरवर रात्रंदिवस हे करतात, पहारा करतात, त्यांच्या परिवाराकडं थोडं फुल नाही फुलाची पाकळी थोडं जर प्रत्येकानं थोडं थोडं जर लक्ष दिलं तर आपल्या देशाची जे सैनिक आहेत किंवा आपले जे संरक्षण यंत्रणा आहे ते आणखीन भक्कम होईल, असं त्यांना सगळ्यांना पाठिंबा द्यावा असं मला वाटतं.
धन्यवाद सर. तुम्ही छान पद्धतीने तुमचे जे संकल्पना किंवा तुमच्या देशसेवेविषयी जे काय तुमचे अनुभव सांगितले त्याबद्दल Digital maharashtra news तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.